नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आज एक वक्तव्य केलं आहे. हे वक्तव्य त्यांनी मंगेशकर कुटुंबियांच्या बाबतीमध्ये केलेलं आहे. अर्थात ते त्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये जी घटना घडली त्याला धरून हे वक्तव्य केलेलं आहे. मुळामध्ये मी आत्ता जो व्हिडिओ करतोय तो विजय वडेट्टीवारांच्या त्या वक्तव्याचा निषेध करणारा हा व्हिडिओ आहे असं म्हणलं तरी चालेल. कारण याचं कारण असं आहे की निश्चित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे रुग्णसेवेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावे लागेल अशी ती घटना घडली. इतक्या प्रतिष्ठित हॉस्पिटलमध्ये ही घटना घडावी याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या बाबतीमध्ये एका गरोदर महिलेला रुग्णालयाच्या बेफिकिरी वृत्तीमुळे, मुजोरी वृत्तीमुळे आपला जीव गमवावा लागला आणि निश्चित सर्व स्तरातून सर्व पक्षांनी याचा निषेधही केला. मोर्चे झाले, आंदोलनं झाली जी व्हायलाच पाहिजे होती. कुठल्याही रुग्णालयाची, खाजगी रुग्णालयाची किंवा धर्मादाय रुग्णालयाची मुजोरी ही कोणीच अशा पद्धतीने खपवून घेणार नाही, हेही तितकंच सत्य. या प्रकरणी सर्व पक्षाच्या लोकांनी निषेध केलाय. अगदी भाजप असेल, शिवसेना असेल, जे आज सत्तेत आहेत त्यांनी सुद्धा याचा निषेध नोंदवलेला आहे. या बाबतीमध्ये आरोग्य विभागाचा अहवाल आला. या बाबतीमध्ये धर्मादाय आयुक्तांच्या त्यांनी जी कमिटी नेमली त्याचा एक अहवाल आला आणि या दोन्ही अहवालांमध्ये आपण बघितलं तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर ताशेरे ओढलेले आहेत. या गरोदर महिलेच्या मृत्यूला हॉस्पिटलच जबाबदार आहे इतक्या स्पष्ट शब्दामध्ये. त्याचप्रमाणे ज्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मुळे बेफिकिरीमुळे हा जीव गेलेला आहे त्या डॉक्टर घैसास, सुश्रुत घैसास यांच्यावर सुद्धा या दोन्ही अहवालामध्ये ठपका ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलचे जे डीन आहेत धनंजय केळकर, डॉक्टर धनंजय केळकर यांच्याही बाबतीमध्ये बेफिकिरी झाल्याचाही ठपका ठेवण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, सर्व स्तरातून, सर्व समाजाच्या स्तरातून, मी मुद्दामून आवर्जून हे बोलतोय, सर्व समाजाच्या स्तरातून या घटनेचा निश्चित विरोध, निषेध करण्यात आलेला आहे. एक लक्षात घ्या, जात, धर्म, पंथ हा राजकारण्यांसाठी असेल. समाजामध्ये प्रत्येक जो घटक आज आपण सगळेजण राहतो, जगतो, नांदतो, चालतो, बोलतो, हिंडतो, फिरतो, या हे सगळं गुण्या गोविंदाने आपण या समाजामध्ये वावरत असतो. तेव्हा आपण कुणाला तुझी जात काय, माझी जात काय, तुझा धर्म काय, तुझा पंथ काय हे विचारून आपण एकमेकांच्या सोबत चालत नसतो. त्यामुळे या घटनेचा निषेध सगळ्यांनीच केलेला आहे, कारण ती घटनाच तशी आहे. अर्थात याला थोडंसं जातीचंही ज्याला म्हणून राजकारण यामध्ये करण्याचा काही मंडळींनी प्रयत्न केला, अजूनही करतायत. आणि आजच त्याच्यामध्ये आलेलं विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य, मला असं वाटतं की विजय वडेट्टीवार हे काँग्रेसमध्ये फ्रस्ट्रेट आहेत. एक तर त्यांना त्यांना प्रदेशाध्यक्षपद मिळालं नाही किंवा ते मिळावं यासाठी त्यांची खूप तगमग सुरू होती आणि ते त्यांना न मिळाल्यामुळे त्यांचं फ्रस्ट्रेशन हे लपलेलं नाही आहे, ते वारंवार आपल्याला समोर दिसलेलं आहे. आणि अशाच काही फ्रस्ट्रेशनमधनं त्यांनी हे वक्तव्य केलंय का असं माझ्यासारख्याला तरी वाटून जातं. त्यांनी काय वक्तव्य केलं? मी पुन्हा एकदा म्हणतो, विजय वडेट्टीवार अगदी रोज कॅमेऱ्याच्या समोर येऊन त्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा निषेध केला तर आम्हाला जास्त आवडेल, आनंद वाटेल. पण त्यांनी जे आज वक्तव्य केलं ते अत्यंत दुर्दैवी व्यक्त वक्तव्य. आज ते काय म्हणाले की काय मंगेशकर कुटुंबीय, कोण ते लता दिदी, आशा दिदी, ही दिदी, ती दिदी, काय योगदान आहे मंगेशकर कुटुंबियांचं या समाजाला, काय दिलं यांनी दान या समाजाला, यांनी काय उलटे पैसे कमावलेले आहेत, आज सही सही कोणी मागितली तरी हे पैसे घेतात, यांचं योगदान काय आहे? अशा पद्धतीची टिप्पणी, अशा पद्धतीचं विधान हे विजय वडेट्टीवारांनी केलेलं आहे. मी अजूनही असं म्हणेन की विजय वडेट्टीवारांसारख्या एका नेत्यांनी थोडंसं सगळंच भान ठेवून बोलणं अपेक्षित आहे, पण तसं भान ठेवलं गेलं नाही. कॅमेरा समोर आला की हे राजकारणी बेभान होतात, तशा पद्धतीचं बेभान हे वडेट्टीवार झाले. आणि त्यांनी सांगितलं कोण आशा दिदी, कोण लश लता दिदी, कोण ती दिदी, कोण ही दिदी, अरे. आणि ते पुढे असंही म्हणले, संगीताच्या पलीकडे यांचं आहे काय योगदान?
मला वडेट्टीवारांना असं वि-, एकतर वडेट्टीवारांना संगीतातलं काही कळतं का हा एक प्रश्नच आहे या निमित्ताने. आणि वडेट्टीवारांना हेही सांगावंसं वाटतं, वडेट्टीवार आज त्या ज्या गायल्या आहेत, आज त्यांनी जे काही संगीत दिलंय, आज त्यांचं जे काही गाणं या समाजामध्ये आहे, याच गाण्यानी महाराष्ट्राला नाही देशाला सर्वोच्च स्थान प्राप्त करून दिलंय गाण्या संगीत क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये पण दिलंय. आज जगामध्ये आपलं भारताचं त्या बाबतीमध्ये नाव घेतलं जातं की तुमच्याकडे आशा दिदी आहेत, तुमच्याकडे लता दिदी आहेत, हे मानाने बोललं जातं. हे योगदान तुम्ही विसरलात का वडेट्टीवार? हा प्रश्न मला विचारावा असं वाटतं. आणि वडेट्टीवार त्यांनी व्यक्तिगतरित्या कुणाला मदत केली आहे कुणाला नाही केली आहे मला माहीत नाही, किंवा ते, ते आपण शोधूनही काढू, बघू आपण काय केलंय. परंतु त्यांचं योगदान तुम्हाला असं नाकारता येणार नाही. कुठल्या तरी घटनेचा संदर्भ हा त्यांच्या घराण्याशी लावायचा, कुटुंबाशी लावायचा, हे योग्य नाही. आणि हे तुम्ही का केलं तसं मला वाटतं, तर एक विशिष्ट समाजाचं ते प्रतिनिधित्व करतायत संगीत आणि या क्षेत्रातनं त्यांनी जे नाव कमवलंय, म्हणून तुमचा जर रोख असेल तर तो तुमचाही दुर्दैवी आहे, हा तुमचं बोलणंही दुर्दैवी आहे. किंवा त्या ते कुटुंब एका विचारधारेशी मिळतं जुळतंय आणि ज्या विच-, जी विचारधारा तुम्हाला पटत नाहीये म्हणून तुम्ही हे विधान केलंय, तर तेही दुर्दैवी आहे. प्रत्येकाला आपला विचार, आपलं स्वातंत्र्य, तुम्हीच तर म्हणता ना लोकशाही आहे, संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतःची अभिव्यक्ती आहे, त्यांची अभिव्यक्ती आहे, त्यांनी कुठली विचारधारा जवळ करावी हा त्यांचा प्रश्न आहे. पण कुठलं तरी निमित्त करायचं आणि आपल्या मनामध्ये आपल्या पोटामध्ये साठलेलं वक्तव्य ते निमित्ताने एखाद्या कुटुंबाला बदनाम करायचं, हे विजय वडेट्टीवार मला तरी योग्य वाटत नाही. आणि राहता राहिला प्रश्न की त्यांनी काय दिलं समाजाला? त्यांनी एक तर समाजाला खूप सुंदर गाणी दिलेली आहेत जी कदाचित तुम्हाला कळली नसतील, कदाचित तुम्हाला संगीताचा कान नसेल, पण त्याही पुढे जाऊन मी सांगतो, ही जी इंडस्ट्री आहे ना, मग ती संगीत इंडस्ट्री असेल, गायनाची इंडस्ट्री असेल, फिल्म्सची इंडस्ट्री असेल, कारण यांनी आवाज कुठे दिला? फिल्म इंडस्ट्रीला दिला, चित्रपटांच्या गाण्यांना दिलाय, बरोबर ना? ही इंडस्ट्रीवर लाखो लोक आपली उपजीविका करतायत. विजय वडेट्टीवार या इंडस्ट्रीला त्यांनी आवाज दिलाय, त्या आवाजाचे त्यांनी पैसे घेतले, प्रत्येक जण घेतो. आज तुम्ही सुद्धा आमदार म्हणून काम करता, त्याचं तुम्हाला मानधन मिळतं, वेगळं काय आहे? पण विजय वडेट्टीवार तुमच्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे कारण तुमच्याही काळामध्ये, तुमच्याही सरकारमध्ये याच मंगेशकर कुटुंबियांना तुम्हीच पद्मभूषण दिलंय, तुम्हीच पद्मश्री दिलेली आहे, अनेक पुरस्कार दिलेत ना तुम्ही त्यांना. हे विसरलात का तुम्ही? का तुम्हाला माहीत नाहीये? मला असं वाटतं विजय वडेट्टीवार की आज तुमचं हे जे बोलणं आहे हे तुमच्या मनातला जो एक साठलेला राग आहे, हा राग या बोलण्यातनं व्यक्त झाला आहे आणि तो दुर्दैवाने त्या कुटुंबियांच्या बाबतीत झाला आहे. तो हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये झाला असता तर अगदी शंभर टक्के तुम्ही बरोबर आहात. हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये जो कोणी हॉस्पिटलचा आज जो कारभार आहे याच्या विरोधात सगळेच बोलतायत आणि बोललंच पाहिजे, तरच अशी खाजगी हॉस्पिटल किंवा अशी धर्मादाय हॉस्पिटल ही जागेवर येतील. आणि ते जागेवर आणण्याचं काम जसं तुम्हा मंडळींचं आहे तसं समाजाचं पण आहे, जे समाज करतोय. पण वडेट्टीवार अशा पद्धतीची विधानं करून आगीत तेल ओतण्याचं काम कृपया थांबवावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. कारण गेले चार पाच महिने महाराष्ट्राने खूप सोसलंय, खूप भोगलंय, विविध घटनांमधनं हा महाराष्ट्र होरपळत आलाय. तुम्हा लोकांना याची झळ बसत नाही, बसते ती सामान्य माणसाला. त्यामुळे आगीत तेल ओतण्याचं काम कृपया करू नका. हॉस्पिटलचा निषेध तुम्ही रोज उद्यापासून करा, आम्ही तुमचा अभिनंदनाचा व्हिडिओ करू. पण मंगेशकर कुटुंबाला बदनाम करण्याचं आणि चुकीच्या पद्धतीने चुकीच्या घटनेमध्ये हॉस्पिटल ते चालवत नाही आहेत. मंगेशकर कुटुंबियाच्या नावावर जमीन घेतली घेतली सरकारकडनं, ती धर्मादाय पद्धतीने चालवण्यासाठी घेतली आहे, पण ते चालवत नाहीत. एक भाग असेल की आज त्या हॉस्पिटलच्या प्रशासनावर, त्याच्या सेवेवर या मंडळींचं लक्ष पाहिजे, हे नाकारता येणार नाही, हे नक्कीच आहे. पण म्हणून अशा पद्धतीचं विधान होणं हे अत्यंत चूक आहे, अत्यंत दुर्दैवी आहे, असंच मला म्हणावंसं वाटतंय. प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय ते तुम्ही जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये बॉक्समध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.